अहिल्यानगर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी ही कारवाई केली आहे. आरोग्य सेवा, सुविधा आणि कार्यक्रमांबाबत शासनाच्या आरोग्य विभागाकडून दरमहा दिले जाणारे रँकिंग घसरले आहे. या प्रकरणी जबाबदार डॉक्टर बोरगे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. परंतु तरी देखील डॉक्टर बोरगे यांचं वर्तन आणि कामकाजात सुधारणा न झाल्यानं त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. राज्य शासनाकडील आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या महानगरपालिकेच्या रँकिंगमध्येही सुधारणा झालेली नाही. स्वतःच्या विभागातील कर्मचाऱ्यांवरही त्यांना नियंत्रण ठेवता आलेले नाही. विभाग प्रमुखांची जबाबदारी पार पाडण्यात त्यांनी कसूर केलेला आहे. शासनाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशांचं उल्लंघन केलेलं असल्यानं महानगरपालिकेची जनमानसात आणि शासन स्तरावर प्रतिमा मलिन झालेली आहे. त्यामुळे 7 जानेवारी रोजीच्या आदेशाच्या दिनांकापासून पुढील आदेश होईपर्यंत डॉक्टर बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येत असल्याचं आयुक्त यशवंत डांगे यांनी आदेशात म्हटलंय. दरम्यान वैद्यकीय आरोग्य अधिकारी पदाचा कार्यभार डॉक्टर सतीश राजूरकर यांच्याकडे सोपवण्यात आलाय. डॉक्टर बोरगे यांच्यावर आतापर्यंत अनेकदा कारवाई करण्यात आलेली आहे. जून 2021 रोजी देखील त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.